मोहोळ तालुक्यातील अनगर नगर पंचायतीसाठी काल उमेदवारी अर्ज छाननी जी आहे ती प्रक्रिया पार पडली आणि यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो बाद झालेला आहे. त्यानंतर राजन पाटील तसेच त्यांच्या मुलांनी मोठा जल्लोष जो आहे तो केलेला होता. आपल्यासोबत Umesh Patil आहेत. दादा, खरं तर आपल्या उमेदवाराचा काल अर्ज बाद झालेला आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस संरक्षणामध्ये हा अर्ज जो आहे तो दाखल केलेला होता, तरीही अर्ज बाद झाला. काय नक्की आपली भूमिका आहे?
अ, हा अर्ज बाद करला की झाला नाही आहे, तो केला गेलेला आहे. हे एक षडयंत्र आहे आणि सगळी यंत्रणा हाताशी धरून याच्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर सामील आहेत आणि निश्चितपणे या संदर्भामध्ये जी कारणं सांगितली गेली त्याच्यामध्ये प्रमुख कारण म्हणजे सूचकाची सही. तर या प्रकरणामध्ये उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जाकरता सूचक हा त्यांचा मुलगा होता. आपण सगळ्यांनी टी व्हीवर दाखवलेलं आहे की अर्ज दाखल करतानाचे फोटो त्या ठिकाणी सगळीकडे प्रसिद्ध झालेत. सूचक स्वतः त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसरला अर्ज सबमिट करतानाचा, उमेदवार आणि सूचक दोघंही अर्ज सबमिट करताना फोटोमध्ये दिसत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की इन कॅमेरा सूचक हा त्या ठिकाणी उपस्थित होता. जर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यावेळेला सूचकाची सही राहिली, आमच्या सूचकाने सही केलेलीच आहे, सू ती आता सही गायब कशी झाली याचाही आम्ही शोध घेतोय. कारण आता आजकाल असे रबर आलेले आहेत की सही केलेली सुद्धा, पेनाची सही सुद्धा खोडता येते. पूर्वी पेन्सिल न लिहिलेलं रबराने खोडता येत होतं, आता पेनाने लिहिलेलं जे असतं त्याचं सुद्धा खोड रबर आलेलं आहे. यांनी त्याच्यात काही खाडाखोड केली का असा एक आम्हाला संशय आहे. बरं, जर असं समजूया एक वेळ की सूचकाची सही राहिली असं एक वेळ गृहीत धरा, प्रत्यक्षात तसं झालंय का तर नाही, राहिली असं गृहीत धरा. हे माझ्याकडं पुस्तक आहे, याच्यामध्ये नगर परिषद नगरपंचायती निवडणूक वारंवार विचार झाले विचारले जाणारे प्रश्न हे निवडणूक आयोगानं या ठिकाणी गाईडलाईन दिलेले आहेत आणि मार्गदर्शन दिलेलं आहे आणि त्याचबरोबर नियम सांगितलेले आहेत या पुस्तकामध्ये. या पुस्तकाच्या पान नंबर सहासष्टवर अगदी स्पष्टपणे आपण याच्यामध्ये बघू शकता. हे हे व्यवस्थित जे आहे हे बघा, पान नंबर सहासष्टवर रिटर्निंग ऑफिसरची काय जबाबदारी आहे. उमेदवार ज्यावेळेला अर्ज दाखल करतो त्यावेळेला त्या ठिकाणच्या रिटर्निंग ऑफिसरनी काय जबाबदारी पार पाडायची आहे अगदी स्पष्टपणे निवडणूक आयोगाच्या नियम पुस्तिकेमध्ये नमूद केलेलं आहे. आणि याच्यानुसार जर त्या ठिकाणी उमेदवाराच्याकडनं काही चूक राहिली असेल, सही राहिली असेल, एखादा नंबर चुकला असेल, ज्याला अनुक्रमांक म्हणतो आपण, ज्याला भाग क्रमांक म्हणतो, असं जर काही मिसमॅच झालं असेल तर तिथल्या तिथं उमेदवाराला रिटर्निंग ऑफिसरनी अवगत करायचं असतं, तेही लेखी स्वरूपात, की या या गोष्टीची त्रुटी राहिलेली आहे, तुम्ही छाननीच्या अगोदर त्या त्रुटीची पूर्तता करा. म्हणजे एखादा कागद राहिला किंवा कागद चुकीच्या तारखेचा राहिला, अर्जावर समजा दिनांक टाकायची राहिली, अशा पद्धतीच्या काही मानवी तांत्रिक चुका राहू शकतात. जर तसं झालं तर ती रिटर्निंग ऑफिसरची जबाबदारी आहे की ह्या त्रुटी पूर्त पूर्तता करून घेणं.
छाननीच्या अगोदर. मग हे त्या रिटर्निंग ऑफिसरने केलं का? तर नाही केलं. आणखी एक यातली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा अर्ज दाखल करण्यापूर्वी याच रिटर्निंग ऑफिसरकडनं चेक करून घेतला होता, कारण आम्हाला संशय होता की अशा पद्धतीनं काहीतरी खोड्या करून हे आपला अर्ज बाद करतील, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आम्ही की असा अर्ज आमचा बाद करतील. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की तो अर्ज जो आहे तो मी त्या रिटर्निंग ऑफिसरकडनं किंवा दुसऱ्या एखाद्या अधिकाऱ्याकडनं चेक करतो, म्हणजे हे काही खोड्या करणार नाहीत. आणि आम्ही तसा चेक करून घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी स्वतः सूचक आणि उमेदवार दोघं बाई, सूचक कोण आहे? मुलगाच आहे त्यांचा सूचक जो आहे तो. त्यांनी बाकी गावामध्ये काही कुणाची हिंमतच नाही पुढे यायची. मग अशा परिस्थितीमध्ये हे षडयंत्र करून हा अर्ज बाद केलेला आहे. अहो हे अनगरचे पाटील, ह्या बाळराजे पाटील हा जो आहे,
पण यामध्ये मग आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे नक्की ह्या सगळ्या अर्ज बाद झाल्याच्या प्रकरणी?
आम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार आहे. याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे, जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याच्या संदर्भामध्ये अपील दाखल करता येतं. आम्ही त्यामध्ये आजच अपील दाखल करतोय. आता याच्यामध्ये अपील दाखल करण्याच्या करता आवश्यक कागदपत्र कुठलं आहे की आमचा अर्ज बाद का केला, आमचा अर्ज बाद का केला हे त्या ठिकाणी आपल्याला संबंधित रिटर्निंग ऑफिसरनी लेखी स्वरूपामध्ये द्यायचं आहे. ते अद्यापपर्यंत दिलं नाही, म्हणजे आम्हाला कोर्टात सुद्धा जाता येऊ नये अशी अशा प्रकारची व्यवस्था आहे. आता तुम्हाला माहित आहे की त्या अनगरमध्ये रिटर्निंग ऑफिसरला भेटायला जायचं म्हणजे पन्नास पोलीस घेऊन जायला लागतात, स्टेनगनधारी सोबत लागतात. आता हे काही सगळे मोकळे आहेत का एवढं सारखं सारखं आम्हाला पोलीस तरी द्यायला देणार आहेत का सारखं संरक्षण? त्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी जागेवर आणून ते पोच केलं पाहिजे. आम्हाला त्या ठिकाणी तो जो अर्ज बाद जो केला आहे त्याची जी कारणं त्यांनी सांगितलेत ही लेखी स्वरूपामध्ये सर्टिफाईड कॉपी दिली पाहिजे. आमचा जो सबमिट झालेला जो अर्ज आहे तो अर्ज देखील त्यांनी आम्हाला त्याची कॉपी प्रमाणित प्रत जी आहे ती दिली पाहिजे, जेणेकरून ज्या त्या आधारे आम्हाला न्यायालयात दाद मागता येईल. आणखी एक, राजन पाटलांनी स्वतः तुमच्या समोर सगळ्या महाराष्ट्राच्या समोर चॅनलवर सांगितलं होतं की आम्ही त्या उमेदवारी अर्जावर हरकत घेणार नाही. मग हरकत घेतली कशी? सांगितलं होतं, परत एकदा रिवाइंड करून बघा, चेक करून.
तिसऱ्या उमेदवारांनी म्हणजे अपक्ष उमेदवारांनी आक्षेप घेतल्याचं तहसीलदारांनी सांगितलं.
अहो अपक्ष उमेदवार यांनी आक्षेप घेण्याच्या करताच त्याला भरायला लावला, ह्यांना विचारल्याशिवाय तिथलं झाडाचं पान पण हलू शकत नाही. आणि
अधिकाऱ्यांबाबत काय नक्की येतं भूमिका असेल?
अधिकारी ह्याच्यामध्ये सामील आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांनीच सगळा हा सगळा प्रकार केलेला आहे. अधिकाऱ्यांनी नुसतं दबावावर नाही, प्रचंड मोठा पैसा त्यामध्ये त्या ठिकाणी घेऊन भ्रष्टाचार करून या ठिकाणी अर्ज जो आहे तो बाद केलेला आहे. सचिन मुळीक ह्याच्यामध्ये सामील आहेत, जे रिटर्निंग ऑफिसर आहेत आणि मोहोळचे तहसीलदार आहेत, यांचं काम होतं ह्या सगळ्या संदर्भामध्ये. जर त्रुटी होती ना तर तिथल्या तिथं सांगायचं त्यांचं काम होतं. निवडणूक आयोगाच्या राज्याच्या प्रमुख निवडणूक आयुक्तांना माझं त्या ठिकाणी मागणं आहे, ताबडतोब सचिन मुळीक सस्पेंड झाला पाहिजे.
दुसरी गोष्ट, बाळराजे पाटील जे राजन पाटील यांचे चिरंजीव आहेत त्यांनी काल अजितदादांना थेट चॅलेंज दिलेला आहे की अजितदादा कुणाचाही नाद करा पण अनगरकरांचा करू नका. दुसरीकडे राजन पाटील जे आहेत त्यांनी दंड देखील थोपटलेले आहेत. कसं पाहता या टीकेकडे?
हे काय आहे, अपनी गली में कुत्ता भी शेर होता है. त्या अनगरमध्ये बसून दंड थोपटणं आणि बिडकुळ्या काढणं हे फार सोपं आहे. अरे जरा लाज वाटली पाहिजे. चाळीस वर्ष ज्या पवार कुटुंबाच्या कृपाक्षेत्राच्या जीवावर आज तुमचं हे साम्राज्य उभं राहिलेलं आहे, पंधरा दिवसात भाजपमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बेंडकुळ्या दाखवताय आणि कुणाला चॅलेंज करताय आणि कुणाला जीवावर करताय. हा मर्डर केसमधला आरोपी आहे हा बाळाराजे पाटील. याच्या याची जी मर्डर केस झाली दोन हजार पाच साली पंडित देशमुख यांचा मोहोळमध्ये मर्डर झाला, ह्याच्यातला मुख्य आरोपी आहे बाळाराजे पाटील, म्हणजे अजिंक्य तो विक्रांत पाटील. आणि त्याच्यामध्ये सरकार पक्षानं हायकोर्टामध्ये अपील केलंय, ह्याला जे निर्दोष सोडलं गेलं इथल्या जिल्हा सत्र न्यायालयामधून, त्याच्या विरोधामध्ये सरकार पक्षानं उच्च न्यायालयात दाद मागून वीस वर्ष झाली, अजून ती केस बोर्डावरच येत नाही. मग विचार करा, हायकोर्टाची यंत्रणा ही लोक पैशाच्या जीवावर मॅनेज करू शकतात, तर हे अर्ज वगैरे किरकोळ बाब आहे तहसीलदारांनी, हे यांच्यासाठी छाटछूट आहे. हे हायकोर्टामध्ये वीस वर्ष केस बोर्डावरच येत नाही, अशी कशी बोर्डावर येत नाही मला सांगा ना. कुठंतरी रजिस्ट्रार ऑफिसमध्ये खालच्या पातळीवर त्या हायकोर्टामध्ये मॅनेज केल्याशिवाय ही केस बोर्डावर आजपर्यंत का नाही आली? त्यामुळे ह्याच्या चॅलेंजला आम्ही पुरेस आहोत. तू आमदार तुझा पाडला काय आणि तू काय ना चॅलेंज देतो, तुला आमदार निवडून आणता आला नाही, आम्ही आमदार त्याचा पाडलेला ह्याच मोहोळ तालुक्यातल्या जनतेच्या जीवावर. त्यामुळं ह्याची लायकी नाही आहे अजितदादाच्या संदर्भात बोलायची. ज्या अजितदादांनीच सगळं जे काय आहे ते तुम्हाला आज आजपर्यंत सगळं दिलेलं आहे. हा कारखाना कोणाच्या जीवावर झाला, बरोबर आहे. मध्यंतरी नक्षत्राच्या ह्याच्यामध्ये पंचवीस कोटी राज्य सरकारचे बुडवले म्हणून यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे. अख्खं घरदार हे आज जामिनावर आहे. त्यामुळं त्यांनी पण त्या ठिकाणी लक्षात ठेवायला पाहिजे की आपले पाय किती अडकलेले आहेत, हात किती अडकलेले आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे. सत्तेचं छत्र हे कायमस्वरूपीचं छत्र नसतं, हे टेम्पररी असतं. लोकही महाराष्ट्र बघतोय की पंधरा दिवसात भाजपमध्ये गेल्यानंतर कशी हे पलटी मारतात आणि कसा पक्षाचा झेंडा त्या ठिकाणी जाळतात, कशा पद्धतीनं अजितदादांना त्या ठिकाणी अरेरावीची भाषा वापरतात हे कळलंय. एक ज्या दिवशी भाजपकडून यांची कामं होणार नाहीत त्या दिवशी हे DevendraFadnavisांच्या बाबतीत सुद्धा असंच बोलणार आहेत. ही ह्यांची प्रवृत्ती एवढं लक्षात ठेवा.
आपण पाहतोय, हे होते उमेश पाटील आणि यांनी सडकून टीका जी आहे ती या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन विनोद मुनाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Mohol, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.